काय झालं कुठे? हं? काय झालं? हं, मग रुसलं का? हां, होय, रुसली का? हां,
काय नाही.
काय
काय नाही हो.
मग तसं तोंड का करून बसली? हं? का का कसला अय ती का काय झालं? काय झालं? रुसली का? हुआ काय झालं? हं. काय तर झालं सांग. हं? का हुआ रे तेरे को? काय झालं?
काय नाही हो.
हां, मग मला काय काय पाहिजे? हं? हं. का काय झालं सांग. ऐ ऐ, काय झालं? हां, मग काय झालं सांग. मग तसं का बसली? हं? तसं का बसली तर? ए, कुणाला बोलतोय? तसं का बसली? हां, सांग ना. होय. हां हां, का?
नाही.
हं. काय झालं? हां, तसं हसायचं, रडायचं नाही. हां, हो का? काय झालं सांग मला तर. काय झालं?
काय नाही.
हां, काय झालं? क्या हुआ? <laughs> क्या हुआ?
तुमचा राग यायला मला.
कुणाचा?
तुमचा.
माझा राग यायला? कशामुळं?
हम्म.
कशामुळं?
काय नाही.
का का तर क्यों आ रहा है मेरा राग? माझा का राग यायला? मी काय मारलंय का तुला? हा, काय झालंय? काय झालंय?
रानात काय म्हणला मला?
काय म्हणलंय? काय म्हणलंय?
नाही माहित.
नाही. मग तोंड तोंड काय क्या हुआ सांग ना.
काय नाही.
हम्म.
काय म्हणलं सांग मला, सांग लवकर. काय म्हणलं?
काय?
हां, काय म्हणलंय? काय म्हणलंय?
गं बसा बरं.
मग बोलले राग आला, मग आता मला नाही बोलायचं.
हम्म.
हां, बस का? राग येतो पण मला बोलायचं नाही. हां, सांग मला बोल नाही, मला नाही बोलायचं आता. हां, काय म्हणताय? ऐ.
गं बसा.